Hello friends, welcome to my channel Arishvi Parati and also welcome to my new video. How are you all? I hope all you are well. So, in today's video, we will practice English speaking sentences. Are you ready friends? Let's start the video. Kamit kami. At least Nahi Maiti. No idea. Chala jao? Let's go. Atanahi. नॉट इट मला दाखव शो मी कशासाठी फॉर व्हॉट पण का बर बट वाय मी सात वाजता उठते आय वेकअप ऍट सेव्हन ओ क्लॉक ती जेवण बनवत आहे शी इज कुकिंग फूड तो रोज शाळेत जाते ही गोज टू स्कूल एव्हरी डे कृपया मला थोडा पाणी दे प्लीज गिव्ह मी सम वॉटर मी इंग्रजी शिकत आहे आय एम लर्निंग इंग्लिश मला हे पाहिजे आय वॉन्ट दिस मला हे नाही पाहिजे आय डोंट वॉन्ट दिस तुला काय पाहिजे व्हॉट डू यू वॉन्ट मला ते खेळणी पाहिजे आय वॉन्ट दॅट टॉय फ्रेंड्स तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा